सण हा सर्वत्र भारतभर आनंदाने साजरा केला जात असतानाच जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक घास मदतीचा म्हणून हे जे निराधार, अनाथ, बेघर लोक आहेत यांच्यासाठी आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने फराळ वाटप कार्यक्रम ठेवलेला होता व तो फराळ वाटप कार्यक्रम करत असतो. दरवर्षी आम्ही राबवित असतो. यासाठी जनहिताय फाउंडेशनच्या वतीने मी सर्व भारतीय नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या संस्थेचे पदाधिकारी राजेंद्र ताटे, विशाल लांडगे, आबासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांच्यासोबत आम्ही कराड शहरामध्ये फिरून गोरगरीब लोकांना दिवाळी फराळ वाटप केलेलं आहे. तरी आमच्या जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना असे आमची विनंती आहे की आपण देखील गोरगरीब, निराधार, अनाथ लोकांना काहीतरी आपलं मदत द्यावी. आम्ही जसं कार्य करतो तसंच दानशूर व्यक्तीने सुद्धा थोडीफार मदत द्यावी आणि आमच्या जनहिताय फाउंडेशनला जे देणगी स्वरूपात मदत केलेली सर्व देणगीदारांना आमच्या जनहिताय फाउंडेशनतर्फे हार्दिक हार्दिक दीपावलीच्या शुभेच्छा.